नमस्कार, आज आपण आलेलो आहे आसनगाव कोट हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो आसनगावमध्ये, तालुका डहाणू, जिल्हा पालघर येथे हा किल्ला येतो व आपला पालघर दमण गुजरात या दौऱ्यामधला हा आपला शेवटचा किल्ला आहे. तर चला पाहूया.
चला या किल्ल्याची पूर्ण सफर करून घेऊ. कोटाला वर चढण्यासाठी आपणाला या ठिकाणी खूप कष्ट घेऊन यावं लागते. वर आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाहू दुमजली वरच्या बाजूस पाहू शकतो. या ठिकाणी असा पूर्ण हा दोन मजली किल्ला आहे व खाली पूर्ण एक आपणाला पॅच अवघड पॅच चढून वर यावं लागतं. अवघड पॅच चढून वर यावं लागत असतं. चला आलेलो आहे आपण आता या किल्ल्यावर व या किल्ल्याची सफर करून आपण परतीच्या प्रवासाला निघणार आहे. कोलावळी कोट पाहून आल्यानंतर या ठिकाणी आपणाला साधारण साडेतीन किलोमीटर पुढे आल्यानंतर आसनगाव हा फाटा आहे व या बाजूला आपला कोलावळीचा किल्ला आहे. आता आसनगावचा कोट करण्यासाठी आपण आलेलो आहे. पाहू शकतोय या ठिकाणी समोरच्या बाजूस आपला आसनगावचा कोट आहे. या ठिकाणी गाडी पार्किंग करून आपण आता आसनगावचा कोट पाहण्यासाठी निघालेलो आहे, जो येतो आसनगावमध्ये, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी असणारा आसनगावचा कोट आपच आपण करत आहे. या ठिकाणी हा पूर्ण दलदलीचा भाग आहे, त्याच्यामुळे आपणाला या ठिकाणी जाताना थोडं लांबून जावं लागतं. व्यवस्थित मार्ग समजून घेऊन आपण या ठिकाणापर्यंत यावे एक विनंती आहे. अडचणीचा व दलदलीचा भाग असल्यामुळे या ठिकाणी मेहनत घ्यावी लागते. छोटेखानी कोट आहे आणि आपला हा जो दौरा आहे पालघर, दमण आणि गुजरात या दौऱ्यातील हा आपला शेवटचा किल्ला आहे. आपण पालघर जिल्ह्यामधील हा आपला सदतीस नंबर किल्ला आहे या दौऱ्यातील. तसेच आपण दमणमधले तीन किल्ले केले. तीन म्हणजे एकाच ठिकाणी दोन आहेत, नाणी दमण आणि सेंट जोसेफ असं त्या किल्ल्याचं नाव आहे, ते जवळ आहे. आणि मोठी दमण व गुजरात राज्यातील आपण नऊ किल्ले केलेले आहेत.
असं आपण एकूण या दौऱ्यात अठ्ठेचाळीस गडकोट पूर्ण करून हा शेवटचा कोट करण्यासाठी पोहोचत आहे. कोट पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघणार आहे. आलेलो आहे आपण या कोटाच्या जवळ. समोर वास्तू पाहू शकतो आपण या किल्ल्याची. डहाणू आणि पालघर तालुक्यामध्ये आपणाला खूप मोठ्या प्रमाणात गडकोट पाहण्यास भेटतात. फक्त आपले जे कोट आहेत ते थोडे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आपला जे डोंगरी किल्ले आहेत पालघर जिल्ह्यातील ते सर्व डोंगरी किल्ले राहिलेले आहेत आणि सावते कोट व मासोली कोट हे दोन कोट आपण राहिलेले आहेत, तेही आपण येणाऱ्या काळामध्ये निश्चितच करणार आहे. पाहू शकतो आपण असा या ठिकाणी आता आपण पोहोचलेलो आहे या कोटापाशी. चांगली वास्तू या ठिकाणी आहे. अजून विराथन बुद्रुक व बाकी आपण जे किल्ले केले त्याच्यातील विराथन बुद्रुक नंतर हा एक चांगला कोट आपणाला पाहायला भेटलेला आहे. कोट पाहण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ पुरेसा होऊन जाईल. चांगली वास्तू आज सुद्धा शाबूत आहे कोटाची, हे पाहू शकतो आपण. अशी ही या ठिकाणी एवढी वास्तू पाहायला भेटत आहे. माझ्या पाठीमागे पाहू शकतो आसनगावचा कोट या ठिकाणी आपणाला पाहायला भेटत आहे. प्रथम आपण चारी बाजूने हा कोट बाहेरून पाहून घेऊ व नंतर आतल्या बाजू जाऊन पूर्ण कोट पाहू. तर चला कोट पाहत आपण आता पूर्ण चारी बाजूने व्यवस्थित पाहणार आहे व शेवटी आपण आतील भागात जाऊन या कोटाच्या आतील भागातील माहिती घेणार आहोत. या ठिकाणी दोन मजली इमारत आपणाला पाहायला भेटत आहे आसनगावच्या या कोटामध्ये.
मासोली कोट व सावते कोट हे दोन कोट आपले राहिलेले आहेत. पण येणाऱ्या काळामध्ये पुढील वर्षी त्याही कोटांना भेट देऊन तेही कोट आपण करणार आहोत. हे पाहू शकतो आपण ही अशी वास्तू चारी बाजूने पाहण्यास भेटत आहे. चांगला किल्ला आहे. विराथन बुद्रुक नंतर हा जो जे कोट आहेत त्याच्यातील चांगला कोट आज आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. आलेलो आहे आपण या कोटाजवळ. या ठिकाणी कोटामध्ये जाण्यासाठी आपणाला व्यवस्थित असा दरवाजा पाहण्यास भेटतो. हा कोठामध्ये जाण्यासाठी आपणाला या ठिकाणी कोणत्याही बाजूने दरवाजा नाही, तर या कोठावर जाण्यासाठी, या किल्ल्यावर जाण्यासाठी आपणाला हा असा मार्ग आहे. त्या मार्गातून आपणाला वर कोटाच्या आत जावे लागते. तर चला पाहून घेऊ आतील बाजूने हा कोट. अप्रतिम, सुंदर, खूपच सुंदर हा किल्ला आपणाला वरच्या बाजूनी आत आल्यानंतर आपणाला असा पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी किल्ल्याचा भाग आपणाला पाहू शकतोय असा. या दौऱ्यातील आम्हाला सर्वात चांगला किल्ला म्हटलं तरी काही हरकत नाही. याही बाजूने आपणाला आतील किल्ल्यात येता येतं. अप्रतिम, खूपच सुंदर चांगला किल्ला आम्हाला या ठिकाणी पाहायला भेटला आज. या ठिकाणी कचरा पाहू शकतो खूप मोठ्या प्रमाणात झालेला आहे व आपण आता थोडी या ठिकाणी साफसफाई करून परतीच्या प्रवासाला निघत आहे. असा हा किल्ला आपला या ठिकाणी आहे.
मला अशा झाडीच्या बेलावरून चढायचंच होतं, खूप दिवसापासून प्लॅन होता. या किल्ल्यासाठी फायनली आज चढावंच लागलं. तर पाहूया.
पालघरचा दौरा पूर्णपणे संपलेला आहे. जेवढे किल्ले प्लॅन केलेले त्याच्यात थोडेच किल्ले आपले कॅन्सल झाले होते, पण झाले आपले मॅक्झिमम जेवढे आपल्याला स का थर्टी एट किल्ले झालेले, पण सहा दिवसात एवढे किल्ले करण्याचं म्हणजे काही जोक नाही आहे. पण आता आपण पूर्ण किल्ला इथे फिरलेला आहे. हा शेवटचा किल्ला आहे व आता आपण इथून पुण्याला आपल्या घरी परत जाणार. तर आता खूपच आपल्याला मस्त वाटत आहे, आपले एवढे सगळे आता किल्ले झाले. तर चला,
बरं, या दौऱ्यामध्ये तुला आवडता किल्ला कोणता वाटला?
या दौऱ्यातला माझा सगळ्यात आवडता किल्ला म्हणजे bhavangad, जो मला खूप आवडला.
बरं बरं आणि दमणमधला, गुजरातमधला?
दमणमधला मोठी मोठी दमण आणि गुजरातमधला जास्त तर गुजरातमधला नाही, पण गुजरातमधला एक मला आवडला जास्तच, म्हणजे सगळेच आवडले गुजरातमधले मला, जेवढे पण आपण गुजरातले केले होते. छोटे होते, छोटे मोठे असेच किल्ले होते गुजरातमध्ये, पण पण चांगले होते.
इंद्रगड किल्ला कसा आहे?
इंद्रगड किल्ला हाही सुंदर आहे, जेथे आपण पूर्ण किल्ल्यावर गेल्यानंतर आपल्याला चारी बाजून तटबंदी भेटती व टाकं आहे पाण्याचं, खोली आहे, भुयार आहे व महादरवाजे दोन एक आहे.
या दौऱ्यापासून तुला असा काय आ- नवीन अनुभव काय भेटला किंवा काय काय शिकाय भेटलं?
या दौऱ्यापासून मला हे शिकायला भेटले की आपल्याला हार नाही मानायला पाहिजे. की म्हणजे आपण समजा आपले यावेळेस आम्ही एका दिवशी पंचवीस किल्ले करणार होतो, पण त्यावेळेस आमचे वीसच किल्ले, नंतर बोललो वीस करायचे, पण नंतर आमचे झाले नाही, तरी आम्ही दहा केले त्या दिवशी, कमीत कमी दहा केले, एका दिवसात दहा किल्ले केले. तर झाले आता.
आणि या दौऱ्यात तुला उन्हाचा त्रास वगैरे झाला का किंवा काय? डे
उन्हाचा ते आता उन्हाळा आहे म्हणून उन्हाचा आम्ही जिथं पण जाऊ तिथं घामाच्या पार लाटाच लागायच्या घामाच्या. पण आता जेव्हा आम्ही गुजरातमध्ये गेलो, दमन साईडला गेलो, तिकडं आम्हाला बिलकुल घाम आला नाही. ऊन तर थोडीशी हीट लागत होती, पण घाम वगैरे बिलकुल नाही आला.
म्हणजे एकंदरीत हा जो दौरा झाला खूपच सुंदर झाला.
हो,
लेणी लेणी फक्त एक पाहिली.
आम्ही लेणी एकच पाहिली होती, ती पण आमच्या पहिल्याच दिवशी पाहिलेली आम्ही. ती ती लेणी पण खूप सुंदर होती, त्याचाही व्हिडिओ तुम्हाला चॅनलवर भेटेल, तर तीही पहा.
बरोबर. एकंदरीत दौरा पूर्ण व्यवस्थित पार पडला.
हो, आमचा पूर्ण म्हणजे किल्ले जेवढे प्लॅन केलेले तेवढे बरोबर बऱ्यापैकी झाले आमचे किल्ले.
बरोबर.
आता निघूया, चला.
ठीक आहे, फक्त पालघर जिल्ह्यातले तीन किल्ले राहिले ना, सावतेगड, मासोळीगड आणि बल्लाळगड. हे तीन किल्ले आमचे वेळेअभावी आम्हाला ते कॅन्सल करावं लागले.
हम्म.
बाकी सर्व जवळपास आम्ही चाळीस किल्ल्यांचा प्लॅन केला होता, तर त्या चाळीस किल्ल्यांपैकी आमचे सदतीस किल्ले पूर्ण झालेले आहेत व तीनच किल्ले आमचे राहिले. येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते सुद्धा किल्ले निश्चितच करणार आहे. तर चला, जयचा अनुभव आपण या दौऱ्याबद्दल आत्ता ऐकलेला आहे व त्याचा अनुभव ऐकून आपण आता पूर्ण एक्सपिरियन्स या दौऱ्याबद्दल घेतलेला आहे.
खूपच छान. आणि त्याचा हा जो किल्ला आहे थ्री हंड्रेड एटी फोर तीनशे चौऱ्याऐंशी नंबर किल्ला आहे तो. त्याच्याबद्दल तो त्याच्याबद्दल त्याच्याच तोंडून आपण ऐकू.
तर मला खूपच आनंद होत आहे की माझा थ्री हंड्रेड एटी फोर किल्ला आता हा आहे शेवटचा आपला पालघरचा. अजून आता लवकरच माझे फोर हंड्रेड किल्ले होणार आहे. फोर हंड्रेडला एक स्पेशल किल्ल्याचा व्हिडिओ नक्कीच येणार, तर पाहूया तो पण व्हिडिओ.
किल्ला पाहून आपण आता पूर्ण परतीच्या प्रवासाला निघत आहे. हे पाहू शकतो या ठिकाणी तीन दरवाजे आपणाला या ठिकाणी आहेत. हा एक दरवाजा आहे, तसेच या बाजूला एक दरवाजा आहे आणि हा एक आहे. तीन दरवाजे आहेत. खिडक्यासुद्धा या ठिकाणी आहेत. बंदुकीचा मारा करण्यासाठी जंगे आहेत ठिकठिकाणी या याला आसनगावच्या कोटाला या. चला, धन्यवाद. आता या अशा अवघड पॅचमधून आपणाला खाली उतरायचं आहे. तर आता प्रथम जय या ठिकाणी असा उतरत आहे, पाहू शकतोय आपण. या ठिकाणी आपण खाली तर बाळा तिथं, हां पाय बाळा तिकडे टाक ना, अवघड आहे या. जय, हां तिथं पाय टाक. अवघड टप्प्यातील हा किल्ला आहे बाळा. इथं लांब आहे, खूप लांब आहे. तिथे डावात सोड, येऊ का मी वर? अरे लांब आहे डिस्टन्स खूप. थांब थांब मी येतो वर. पाहू शकतो अशा या अवघड मार्गातून आम्ही यशस्वीपणे खाली आलेलो आहे. खूप जरा अवघड आहे हा रिस्की पॅच आहे. या रिस्की पॅचमधून अखेर व्यवस्थितपणे आम्ही खाली आलेलो आहे. खूपच अवघड आणि खूप चांगला अनुभव देऊन <laughs> गेला. जय, कसा वाटला अनुभव हा?
डेंजरस, खतरनाक.
आणि वर गेल्यानंतर कसं काय
वर गेल्यावर खूपच चांगला आहे, एक मोकळा स्पेस आहे वाड्या टाईप.
हे पाहू शकतोय आपण असा. चला निघालेलो आहे आपण आता. किल्ला आता पूर्ण पाहिलेला आहे आम्ही. या अशा अवघड पॅचमधून आपणाला वर जायचं आहे आसनगावच्या कोटला. व वर गेल्यानंतर आपणाला एक खूप मोठा वाडा आहे यात. अवघड जरा पॅच आहे, परंतु या अशा झाडांच्या पारंब्यांना पकडून आपण वर जाऊ शकतो.
आता तर हा शेवटचा व चांगला किल्ला पाहून आता आपण परतीचे प्रवास निघत आहे.
चला, धन्यवाद.
आम्ही मागच्या वेळेस आमचा गोवा दौरा होता, गोवा कर्नाटक महाराष्ट्र दौरा. त्या दौऱ्यात आम्ही फिफ्टी फोर किल्ले केलेले व फिफ्टी फोर किल्ल्यामध्ये सगळ्यात म्हणजे आता या दौऱ्यात आपण फोर्टी एट किल्ले केलेले आहेत. त्या दौऱ्यात फिफ्टी फोर, या दौऱ्यात फोर्टी एट. आणि तो दौरा जो होता तो दहा दिवसाचा होता आणि हा दौरा फक्त सात दिवसाचा.
सहा दिवसाचा सहावा, आज सहावा दिवस आहे व त्याच्यातही आमचा एक दिवस थोडा रेस्टमध्ये गेला.
ठीक आहे, होतात भरपूर एका दिवसामध्ये. समोरच्या बाजूस पाहू शकतोय आपला असा हा आसनगावचा कोट आहे. खूप सुंदर व सुरेख ट्रेक आहे. या ठिकाणी ही अशी खाडी आपणाला पाहायला भेटत आहे, लांबवर पसरलेली.
असेच आपल्या चॅनलवर राहत जा. तर कसा वाटला व्हिडिओ? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या चॅनल Jay adventures ला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर शेजारची जी घंटा आहे तिला दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. तोपर्यंत बाय बाय.